नमस्कार मित्रांनो, Modern Farming and Business या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हे यूट्यूब चॅनलवर आपण शेळी, shelipalan, तर त्यासोबतच sheti, शेतीपूरक व्यवसाय या संदर्भातील व्हिडिओज हे घेऊन येत असतो. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायला आवडत असतील, अशा प्रकारच्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा विषय घेऊन आलो आहे की पिल्लांना लागणारा जुलाब किंवा मोठ्या शेळ्यांना लागणारा जुलाब. मित्रांनो, कधीकधी असं होतं की लहान पिल्लं जे असतात त्यांना जुलाब लागतो आणि तो लवकर बराच होत नाही. 5-5 दिवस होतात, 10 दिवस होतात, 15 दिवस होतात, जुलाब हे बराच होत नाही. आपण कितीही गोळ्या औषध दिले तरी जुलाब बरा होत नाही. काही काही वेळी पातळ पाण्यासारखा जुलाब होतो, कधी फेसासारखा फेसाळ जुलाब होतो, कधीकधी घट्ट चिकट असा जुलाब होतो. अशा प्रकारचे जुलाब हे पिल्लांना होत असतात. काही स्वरूपामध्ये असे जुलाब मोठ्या करडांना किंवा शेळ्यांनासुद्धा होत असतात. मग मित्रांनो, याच्यावरती काय विलाज करायचा आहे? मग अशा वेळी काय विलाज करायचा? कधीकधी मित्रांनो डोकं काम करीत नाही की आपण तर गोळ्या औषध देतोय तरी देखील जुलाब म्हणजेच पातळ संडास ही बरी का होत नाही आहे? तर ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की अशा प्रकारची जर संडास लागली, जुलाब लागला तर काय करायचं. मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज रोज पाहायला मिळत राहतील. तर चला वळू आपण आपल्या विषयाकडे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, शेळ्यांच्या पिल्लांना, छोट्या छोट्या पिल्लांना किंवा मोठ्या पिल्लांना किंवा शेळ्यांना देखील जुलाब जर लागले तर खूप लवकरात लवकर त्यांची वजन जे आहे ते घटत असतं, त्यांची जी तब्येत आहे ती घसरत असते आणि त्याचा फायदा आपल्याला विक्री करताना होतो. काहीशा प्रमाणामध्ये छोटे पिल्लं जे आहेत ते मरणसुद्धा पावतात ह्या जुलाबापोटी. तर मग या जुलाबावरती उपचार काय? तर मित्रांनो, तुमच्या करडांना जर गोळ्या औषध देऊन देखील जुलाब बरा होत नाही आहे, 3-3 4-4 दिवस जुलाब हा सतत राहतोय, हप्ता हप्ता जुलाब बरा होत नाही, किंवा आज जुलाब लागला, 2-3 दिवस तो बरा झाला, पुन्हा लागला, पुन्हा 2-3 दिवस बरा झाला, पुन्हा लागला, असं जर होत असेल तर त्याच्यावरती काय विलाज करायचा हे मी सांगतोय. मित्रांनो, अशा वेळी समजून घ्यायचं की त्यांच्या पोटामध्ये जंत झालेले आहेत, त्यामुळे त्यांना आपल्याला जंतनाशक द्यावं लागेल, diwarming करावं लागेल. मित्रांनो, त्यांच्यासाठी तुम्हाला अल्बोमार हे albendazol सॉल्ट असलेलं जंतनाशक म्हणजेच diwarming लिक्विड आणायचं आहे. त्यांच्या वजनानुसार तुम्हाला द्यायचं आहे. एक महिन्याचा जर पिल्लू असेल तर त्याला तुम्ही 3 ml हे जंतनाशक देऊ शकता. वजनाचा जर विचार केला तर 2 ते 3 ml प्रति 10 किलोला तुम्ही वापरू शकता. जर एखाद्या शेळीचं वजन हे 40 किलो आहे तर त्याला तुम्ही 12 ml अशा प्रकारे हे जंतनाशक वापरू शकता. मित्रांनो, आता हे जंतनाशक केव्हा द्यायचं, कसं द्यायचं, वयानुसार कसं द्यायचं किंवा किती वयाचं झाल्यावरती जंतनाशक द्यायला सुरुवात करायची, याच्यावरती थोडक्यात माहिती घेऊ. पिल्लू हे पहिल्या 21 दिवसात झालं की तुम्हाला जंतनाशक द्यायचं आहे. सरासरी तुम्ही पकडा एक 25 दिवसाचं पिल्लू झालं तर तुम्ही त्याला जंतनाशक हे देऊ शकता. त्यानंतर जंतनाशक हे हमेशा पहाटे पहाटे दिलं गेलं पाहिजे. जेव्हा त्यांच्या पोटात काहीच नसतं तेव्हा ते जंतनाशक दिलं गेलं पाहिजे, म्हणजे अनुशापोटी हे जंतनाशक दिलं गेलं पाहिजे. त्यानंतर हे जंतनाशक जे आहे ते वजनानुसार दिलं गेलं पाहिजे. जर जास्त जर डोस हायर पद्धतीने दिला गेला तर त्यांना संडास आणखी जास्त लागण्याची जी पॉसिबिलिटी असते. त्यानंतर हायर डोस जर झाला तर तब्येत ही खालवण्याची किंवा जे अपचन होण्याची शक्यता असते. म्हणून डोस हा लिमिटेड स्वरूपामध्येच द्यायला गेला पाहिजे. जी बॉटल असते किंवा बॉक्स असतो त्याच्यावरती लिहिलेलं असतं किती वजनाला कोणत्या प्राण्याला किती तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे ते इंस्ट्रक्शन वाचूनच तुम्ही हे जंतनाशकाचा डोस आपल्या जनावराला, आपल्या शेळीला देऊ शकता. त्यानंतर तुम्ही जंतनाशक दिलं आहे मित्रांनो शेळ्यामध्ये, पिल्लांमध्ये, त्याच्या 72 तासांनंतर तुम्हाला त्यांना लगभग 4-5 दिवस सतत जे लिव्हर टॉनिक आहे ते द्यायचं आहे, जेणेकरून त्यांचं लिव्हर जे आहे म्हणजे पचनशक्ती जी आहे ती तंदुरुस्त राहील, बनून राहील, त्यांना अपचन वगैरे होणार नाही. जो ट्रेस आलेला असतो, जंतनाशक म्हणजे एका प्रकारचं स्लो पॉयझनच आहे मित्रांनो, एका प्रकारचं पॉयझनच आपण म्हणू शकतो, विष आहे. त्याचा काही दुष्परिणाम शरीरावरती होऊ नये किंवा अपचन त्यामुळे होऊ नये म्हणून लिव्हर टॉनिक हे द्यावं लागतं. तुम्ही 72 तासानंतर लगभग 4 ते 5 दिवस आपल्या करडांना किंवा शेळ्यांना लिव्हर टॉनिक हे द्यायचं आहे. त्यानंतर करडांना जर जंतनाशक द्यायचं असेल मित्रांनो, समजा आज जर आपण पहिला डोस त्यांना दिला तर इथून पुढे एक 15 दिवसांनी तुम्हाला ते रिपीट करायचं आहे. करडांमध्ये जंतांचं प्रमाण हे वाढत असतं, त्यांचं वजन घटू नये किंवा तब्येत आहे ती घसरू नये म्हणून तुम्हाला याचा रिपीट डोस 15 दिवसांनी करायचा आहे. 15 दिवसांनी सुद्धा तुम्हाला वजनानुसार हे जंतनाशक त्यांना द्यायचं आहे. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो तुम्ही त्यांना जंतनाशक द्या. कधीही न बरी होणारी किंवा पुन्हा पुन्हा रिपीट रिपीट लागणारी जी संडास आहे, जो जुलाब आहे तो लगेच बरा होताना तुम्हाला दिसेल. एक 2 दिवसातच तुम्हाला फरक पडलेला आढळून येईल. जरी फरक पडला नाही तर नॉरफ्रेश TZ नावाची जी गोळी आहे मित्रांनो, ही कोणत्याही वेटरनरी मेडिकलमध्ये भेटून जाईल. नॉरफ्रेश TZ नावाची गोळी आणायची आहे. एक जर 1 महिन्याचं पिल्लू असेल तर त्याला तुम्ही अर्ध्या स्वरूपामध्ये गोळी देऊ शकता. अर्धी गोळी सकाळी, अर्धी गोळी संध्याकाळी अशा स्वरूपामध्ये द्या. ते संडास जर बरी होत नसेल तर या गोळीने देखील ती बरी होऊन जाईल. चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.